आमचे पालं तोडून टाकले आमचे. आम्ही तोरण उरण विकतो, आमचं हे फुलं विकतो आम्ही. लय राहू नाही देऊन राहिले. आम्ही पाणी पाऊस कुठे राहावं? दोन दोन सडकीवर पडले आहे. 2 दिवस झाले, माझी मुलगीला पोरग झालं. ते बाहेर ती पोरगी घेऊन कुठे जा आम्ही? कुठे बघा. हा, आम्ही आमच्यापाशी घर नाही, दार नाही राहायला.
आम्ही तोरण फुलं विकतो. आम्ही आमचे डेरे तोडून टाकले, आम्हाला राहू नाही देत भाऊ. सडकीवर आमचे डेरे ठेवून दिले.
बोला बोला.
आम्हाला राहायला जागा नाही आहे. आम्ही कुठं राहा? पाणी पावसामध्ये आमचे येडे करून राहिले. काही आमचा ठिकाणा राहायसाठी नाही.
घरदार नाही आहे.
नगरपालिकेनं केली. आजच तोडून टाकले सगळे. आमच्या लोकांना इकाले जाऊन नाही दिले. धंदा पाणीची आमची पंचायत करून टाकली. आमचे मुलं पोरगे उपाशी असेच राहून राहिले.
मी काय म्हणतो, आम्ही अकोला जिल्ह्याचे आहोत. मूर्तिजापूर आमचा तालुका आहे. आम्हाला इथं कमाई करायला आम्ही आलो. पारधी जात आहे आमची, आदिवासी लोक आहोत.
फुलं काय?
आम्ही दिल्लीला माल घ्यायला जातो, तिथून माल आणतो, इथं इकाले आलो आम्ही. आम्ही त्याला सांगतो की बा, आम्हाला 2-3 दिवस राहू द्या, पण ते काही कळत नाही. ते आमचे तंबू तंबू तोडायलाच भिडले. ते काही आमची एकही गोष्ट ऐकून नाही राहिले. पण कमरीच्या खाली बोलायला लागले. दादा, सगळेलेच लेकर आहे. कुठे पैदा होते ते तर देवाने पाहिलं नाही. देवाने कुठे पैदा केला अशी?
आता मागण्या काय तुमच्या?
हं? मग आता पाय बरं, बायतनी आजच आणली पोरगीले, त्याने पाहिलं नाही. दोनच दिवस झाले, आजच सुट्टी दिली, त्याने पाहिले नाही. मग अशा काय नगरपालिका लोक, आम्ही काही ते तेवढं विचारलं नाही, पण नगरपालिकाच लोक होते. आम्ही स्वतः धावून पोहून खाणार लोक, काही चोरी करणार आहोत का डकैतवाले आहो बा? घरदार आहे पायचे आशीर्वाद, पण एवढे नाही करायला पाहिजे. कुठे पडलं, कुठे खाणं आहे. इथं 10 दिवस, पुढं 10 दिवस, अशा करत करत डबल चालले जातो घरी आम्ही.
मग आता काय मागणी काय आहे तुमची?
मागणी काय आहे? राहायचीच मागणी आहे. इथं राहू शकतो आम्ही. त्रास नाही पाहिजे बा. साफसफाई ठेवतो आम्ही, पण त्रास नका देऊ आम्हाला. पाणी पावसाच्या दिवसा कुठं जाऊ घेऊन लेकर बाकरा आम्ही?
8 दिवस राहणार आणि आम्ही चाललं जाणार आहोत.
अरे, महिनाही राहो का, 10 दिवस बरोबर आहे आणि महिनाही बरोबरच आहे. एवढं तर बस, त्याच्या पुढं काही नाही. अरे बा.
ते अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील शेलूबोंडा या गावचे ही रहिवासी आहेत. प्रत्येक वर्षी या लातूर शहरामध्ये हे 8-15 दिवस राहतात. हे आता हे गणपतीचं सीझन आहे, लक्ष्मीचं सीझन आहे, हे फुलं आहे, धंदा करून खाण्याला इथं आलेत. गेल्या 8 दिवसापासून इथं आलेत, पण काल अचानक नगरपालिकेच्या लोकांनी हमला केला आज सकाळी आणि 15-20 झोपडे ते सगळ्या तोडून टाकल्या, त्याचे पालं फाडून टाकले. ही 2 दिवस झालं जन्मलं ही लेकरू बाळा ते नऊन बाई आणि आता पावसामध्ये तडपडत पडलेत. ही लेकरं बाळ हे आजारी आहेत. ही एक महिना 2 महिन्याचं लेकरू आहे, हे आजारी आहे. अशा अवस्थेमध्ये कुठलीही कुणालाही न बघता, कुणाच्याही दयामया न करता या महापालिकेने इथल्या या सगळ्या मुला लेकराच्या झोपड्या तोडून टाकल्यात. ही लोक रस्त्यावर आलेत, काम धंदा बुडून हे पोटा पाण्यासाठी जगण्यासाठी आलेत. ही काही भीक मागत नाहीत. ही लोक कष्ट करून व्यापार करून खाणारे लोक आहेत. या लोकांना त्रास दिला तर महापालिकेची व्यवस्था आहे निवारा केंद्र. भटक्या विमुक्ताच्या लोकांना महिना 15 दिवस राहून त्यांना निवारा केंद्र थांबवून दिलं पाहिजे. स्वच्छतेची व्यवस्था केली पाहिजे, सगळ्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, सगळ्या सुविधा महापालिकेने यांना दिली पाहिजे. महापालिका यांना कुठे बाथरूम दाखवत नाही, संडास दाखवत नाही, पाणी देत नाही आणि आहे ते बी सोडत नाही. ही निवारा केंद्र उभारायची गरज आहे. स्वातंत्र्याच्या 77 वर्षाच्या नंतर देखील या देशाला स्वातंत्र्य मिळून या लोकांना भीक कुणी भीक नाही, कष्ट करून खाऊ देणार, भीक मागितलं भीक मागू देणार. त्यांनी जगायचं कसं, राहायचं कसं, हे लेकरा बाळाची व्यवस्था किती वाईट अवस्था आहे. या अवस्थेमध्ये देखील स्वातंत्र्याच्या नंतर ही भटक्या विमुक्ताची आणि पारधी, विशेषतः ही पारधी जमात आहे, या पारधी जमातीची ही अवस्था आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळून या याच्यापेक्षा ब्रिटिश बरे होते अशी म्हणायची पाळी आमच्या या भटक्या विमुक्ताच्या लोकांवर आलेली आहे. मी महापालिका आयुक्त, इथलं कलेक्टर यांना सूचना करतो की ताबडतोब निवारा केंद्र उभा करून या लोकांना झोपड्या पालं टाकून देऊन 8-15 दिवस जेवढे राहतील तितके दिवस यांची व्यवस्था करावी.
नमस्कार.
लातूर शहरामध्ये विवेकानंद चौकामध्ये पाणीच्या टाकीजवळ अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्याचे आमचे काही आदिवासी पारधी जे फिरस्ती करतात ते येऊन या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी छोटा मोठा व्यापार करत या पाणीच्या टाक्याजवळ पाली मारून राहत आहेत उघड्यावरती. असं असताना इथल्या लातूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन त्यांच्या झोपड्या तोडल्यात, मोडल्यात, त्या सर्व उद्ध्वस्त केलेल्या आहेत. या ठिकाणी एक पारध्यांची आमची बाई 2 दिवसाची बाळातीण आहे, अवघे तिथं 2 दिवसाचं बाळ आहे. असं असताना सुद्धा हे माणुसकी शून्य माणसांनी येऊन त्यांच्या झोपड्या पाडलेल्या आहेत. मग देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे का? या देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष होऊन गेली तरी सुद्धा आमच्या या पारध्याला स्वातंत्र्य नाही. मग स्वातंत्र्य म्हणायचं कशाला? राज्यघटना कुणासाठी आहे? याच लोकांसाठी आहे ना राज्यघटना. ही लोक काही या ठिकाणी कायमच राहणार नाहीत. 15 दिवस किंवा महिना 15 दिवस जास्तीत जास्त या ठिकाणी राहून त्यांचं पोट भरतात आणि दुसऱ्या गावाला जातात. मग त्यांचं चुकलं कुठं? त्यांच्या झोपड्या पाडायचं कारण काय? काही कारण नसताना हे जातीवादी मनुवादी शासनाचे जे नोकर आहेत महानगरपालिकेचे, त्या महानगरपालिकेच्या नोकरांनी यांच्या झोपड्या पाडलेल्या आहेत. माझी प्रशासनाला, विशेषतः लातूर जिल्हाधिकारी आणि लातूर महानगरपालिकेचे आयुक्त मनोहरे साहेबांना माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या महानगरपालिकेमध्ये तरतूद करावी आणि जे असे आदिवासी पारधी असतील किंवा अन्य कोणी असतील त्यांच्यासाठी निवारा केंद्र उभा करावा. जन्मणाऱ्या प्रत्येक माणसाला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार आहे, तसं या पारध्यांना सुद्धा तसा अधिकार आहे. या पारधी लोकांना स्वाभिमानाने जगता यावं, त्यांना राहण्यासाठी या ठिकाणी निवारा मिळावा म्हणून शासनामार्फत निवारा केंद्र बांधावं अशी माझी महाआयुक्तांना विनंती आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी आम्हाला हा प्रसंग पाहायला मिळाला. हा प्रसंग अतिशय दुःखदायी आहे. या ठिकाणी 2 बाळातीन आहेत. 2 दिवसाच्या बाळातीन या पालीमध्ये असताना प्रशासनानं, महानगरपालिकेनं त्याचा विचार केला नाही. हा विचार करायला पाहिजे होता. त्यांनी साऱ्या पाली तोडून टाकल्या. हे दुःखदायक गोष्ट आहे. मानव मानवासाठी असलं पाहिजे, माणूस माणसासाठी असलं पाहिजे. मला जास्त बोलायचं नाही, पण मला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे. साहेब, तू भाजपच्या DNA मध्ये भटक्या विमुक्त आहेत हे तुम्ही भाषणात सांगताय, पण प्रत्यक्षामध्ये ते उतरवत नाही, ह्याचा आम्हाला दुःख वाटतो. तुम्ही खोटं बोलू नका. खऱ्या अर्थानं DNA भाजपच्या मध्ये असेल तर यांच्यासाठी वेगळा कायदा बनवा आणि यांना राहण्यासाठी तुम्ही सोयी करा. हा महत्वाचा मुद्दा आहे. राजकारण तुम्ही करा, त्याच्याबरोबर समाजकारणही तुम्ही करावं अशी तुम्हाला विनंती करतो. आणि त्याच्यानंतर जिल्हा प्रशासक आदरणीय ताई कलेक्टर आहेत, तुम्ही या महिलांची व्यथा बघा आणि इथं येऊन बघा. 2 दिवसाची बाळातीन उघड्यावर आहे, रात्री पाणी झालं ते उघड्यावर तसंच घेऊन बसली. हे कशी व्यवस्था तुम्ही निर्माण करताय? तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर आहात, तुम्ही महानगरपालिकेचे आयुक्त आहात, तुम्ही या ठिकाणी या, प्रत्यक्षात तुमच्या अंतकरणामध्ये मानवता असेल तर तुम्ही इथं भेट देऊन जावा, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि मी थांबतो.
या ठिकाणी अमानवीय घटना महानगरपालिकेने केलेली आहे. विमुक्त भटक्या जमातीतील लोकांनी या ठिकाणी 10 दिवस, 15 दिवस, एक महिना प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक गावाला राहून आपले व्यवसाय करून जगतात, तरी त्यांच्या जगण्यावर आणि त्यांच्या जीवनावर सुद्धा गंडांतर या महानगरपालिकेने आणलेला आहे. या ठिकाणी प्रसूती झालेल्या आहेत, एक दोन आता ताज्या प्रसूती, काल आज प्रसूती झालेल्या महिला इथं आहेत, तरी त्यांनी या ठिकाणचे जे त्यांचे कोपट म्हणजे ते पाल पाडलेला आहे. आणि याच्याबद्दल मी अगोदर महानगरपालिकेचा निषेध करतो आणि या महानगरपालिकेला इथला कायदा समजावून सांगतो. घटना बाह्य हा व्यवहार सातत्याने महानगरपालिका करत आहे, म्हणून मी आमच्या सर्व ग्रुपच्या वतीनं त्यांचा निषेध करतो.